तर जय जवान जय किसान मित्रांनो. तर आता नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे मित्रांनो की नेमकं आता तुमचं जर पाईपलाईन जर चारशे पाचशे छेड्या जर असतील तुमच्या, तर कसं मित्रांनो पाण्याचं नियोजन करायचं ते मित्रांनो मी सांगणार आहे. तर तुमचं एखादं तळ्यावर किंवा कॅलनवरती पाणी जर असेल आणि ते जर तुमचं पाईपलाईनचं पाणी जर चलत नसेल, दाबाला असेल, तर कसा नेमका प्रयोग करायचा ते पाहू शकता. मी तुम्हाला आपण केलेला आहे ते तुम्हाला सांगू तो या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता मित्रांनो आपल्या तीनशे छेड्यावरती कॅलनवरती पाईपलाईनचं पाणी आहे मित्रांनो. तर आपण काय केलेलं आहे, तीनशे छेड्याचं जे पाईपलाईन आहे मित्रांनो, ही हिचं बेड काय केलेलं आहे मित्रांनो, आपण ह्या एक मधामध्ये मोटर टाकलेली आहे पाईपलाईनच्या मधामध्ये मित्रांनो. आणि या या जे पाईपलाईनचं जे पाणी आहे ते आपण मोटरच्या मित्रांनो फुटबॉलामध्ये घातलेलं आहे. खालून मित्रांनो हे मित्रांनो कॅलनचं पाणी येणार आहे. हे फुटबॉल जे खालता का ते ते घालायचं पाईपलाईन इकडं, आणि जे आपल्याला मौरी पाणी घालायचं मित्रांनो हे आता पाहू शकता अशा प्रकारे आपण केलेलं आहे जुगाड. आणि मधामध्ये मित्रांनो मोटर टाकलेली आहे आणि मोटर मित्रांनो कॅलनची लागलेली आहे. पाहू शकता ही मोटर आपली जरा जरा फिरत आहे. आता ही हिला काय अडचण नाही, मोटर तिकडे लागली तरी मनानं जरा जरा फिरते मित्रांनो. हिला पाहू शकता आता आपलं पाणी दाखवते तुम्हाला, आपल्याला हे हिरीमध्ये आता पाणी इथं पडत आहे मित्रांनो. तर आता काय होतं, जे पाणी मोटर लावली की मोटर जास्त वेगाने मित्रांनो पाणी वळते. आता पाहू शकता ही मोटर लावत आहे मित्रांनो. हा बघा ही मोटर लावलेली आहे. आता पाणी पहा आपल्या विहिरीतलं वाढतं की नाही मित्रांनो. अशा प्रकारे पहा पाणी मित्रांनो आता विहिरीतलं आपल्या वाढत आहे. दोहीकडे पाणी मित्रांनो काढलेलं आहे आणि आपल्या विहिरीतलं हे पाणी मित्रांनो वाढत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही झाडझोड करू शकता. पाईपलाईनतलं पाणी मित्रांनो ही मोटर काय करते, पाईपलाईनतलं पाणी मित्रांनो खिचीत असते. ती जी मधात जी पाईपलाईनचं पाणी मित्रांनो ही मोटर खिचीत असते. तर अशा प्रकारे तुम्ही झाडझोड करा, तुमचं नक्कीच मित्रांनो पाणी तुमचं जे आहे ते वाढणार मित्रांनो. अशा प्रकारे माझा आता मित्रांनो कॅलनवरती पाईपलाईन होती आणि असं मधामध्ये केल्याच्या मित्रांनो एक ते दीड इंच मित्रांनो पाणी वाढतं. तुमचं पाणी चढत असेल तर असं शंभर टक्के करा, बिलकुल करा. वाटल्यास फोन लावा जा, तुम्हाला जर तेवढं समजा जर बसवाबसवी होत नसेल तर प फोन लावा, मी तुम्हाला सपोर्ट करेल. पाहू शकता दीड इंची पाणी मित्रांनो वाढतं.